नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MCQ police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये वारंवार विचारलेले इतिहास विषयाचे एकूण 250 MCQ प्रश्नसंच आपणास सादर करत आहे. सुरू करूया MCQ police भरती इतिहास. आपुलकी या शब्दाचा नामप्रकार सांगा. भाववाचक नाम हे आपुलकी या शब्दाचे नामप्रकार आहे. खालीलपैकी सामान्य नाम कोणते आहे? राज्य हे खालीलपैकी सामान्य नाम आहे. पायाखाली रान घाली सारे या वाक्यातील क्रियापद ओळखा. घाली हे पायाखाली रान घाली सारे या वाक्यातील क्रियापद आहे. पैशापेक्षा माणूस मोठा या वाक्यातील पेक्षा कोणत्या शब्दयोगी अव्ययाचा प्रकार आहे? तुलनावाचक या शब्दयोगी अव्ययाचा प्रकार पेक्षा आहे. जो प्रयत्न करील तो यशस्वी होईल या वाक्यातील सर्वनामाचा प्रकार ओळखा. संबंधी सर्वनाम हे जो प्रयत्न करील तो यशस्वी होईल या वाक्यातील सर्वनामाचा प्रकार आहे. खालीलपैकी तुलनात्मक शब्दयोगी अव्यय कोणते? पेक्षा हे खालीलपैकी तुलनात्मक शब्दयोगी अव्यय आहे. मी सिंहगड पाहिला या वाक्यात मी काय आहे? सर्वनाम. मी सिंहगड पाहिला या वाक्यात मी सर्वनाम आहे. शब्दप्रकार सांगा. आयोग. नाम हा आयोग शब्दाचा प्रकार आहे. खालीलपैकी कोणता शब्द सामान्य नाम आहे? परराष्ट्र हा शब्द सामान्य नाम आहे. आम्ही देशाचे शूर शिपाई आहोत या वाक्यातील विशेषण ओळखा. शूर हे आम्ही देशाचे शूर शिपाई आहोत या वाक्यातील विशेषण आहे. अरे कुठे चाललास इकडे या वाक्यातील अधोरेखित केवलप्रयोगी अव्ययाचा प्रकार ओळखा. संबोधनदर्शक हे अरे कुठे चाललास इकडे या वाक्यातील अधोरेखित शब्दाचा प्रकार आहे.
खालीलपैकी कोणता शब्द विशेषण नाही? भ्रमंती हा शब्द विशेषण नाही. धावणे आरोग्यासाठी चांगले असते या वाक्यात क्रियापद कोणते? असते हे धावणे आरोग्यासाठी चांगले असते या वाक्यातील क्रियापद आहे. इकडून, तिकडून, दुरून, लांबून ही उदाहरणे कोणत्या क्रियाविशेषण अव्ययाची आहेत? गतिदर्शक या क्रियाविशेषण अव्ययाची इकडून, तिकडून, दुरून, लांबून ही उदाहरणे आहेत. हा कच्चा पेरू आहे. अधोरेखित ठळक शब्दाची जात ओळखा. दर्शक सर्वनाम हे हा कच्चा पेरू आहे या वाक्यातील अधोरेखित ठळक शब्दाची जात आहे. पुढील शब्दातील विशेषण कोणते? सदाचारी हे विशेषण आहे. पाऊस या शब्दाचे सामान्य रूप कोणते? पावसा हे पाऊस या शब्दाचे सामान्य रूप आहे. खालील दिलेल्या वाक्यातील अधोरेखित नामाचा प्रकार ओळखा. किती छान गारवा आहे त्या ठिकाणी. भाववाचक नाम गारवा हे किती छान गारवा आहे त्या ठिकाणी या वाक्यातील अधोरेखित नामाचा प्रकार आहे. खालीलपैकी विशेष नाम नसलेला शब्द कोणता? ग्रह हा शब्द विशेष नाम नाही. नदीचे पाणी निळेशार आहे या वाक्यात विशेषण कोणते? निळेशार हे नदीचे पाणी निळेशार आहे या वाक्यातील विशेषण आहे. खालील वाक्यातील क्रियाविशेषण अव्यय ओळखा. माणसाने सदा हसतमुख राहावे. सदा हे माणसाने सदा हसतमुख राहावे या वाक्यातील क्रियाविशेषण अव्यय आहे. चालून, बोलून, हसून ही टिंबटिंब क्रियाविशेषण अव्यय आहेत.
धातुसाधित ही चालून, बोलून, हसून ही क्रियाविशेषण अव्यय आहेत. झाडावर चढणे सोपे नसते. अधोरेखित शब्दाची जात ओळखा. शब्दयोगी अव्यय. हे झाडावर चढणे सोपे नसते या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात आहे. वस्तूच्या अंगाचा गुणधर्म म्हणजेच भाव व्यक्त करणाऱ्या नामाला काय म्हणतात? भाववाचक नाम वस्तूच्या अंगाचा गुणधर्म म्हणजेच भाव व्यक्त करणाऱ्या नामाला म्हणतात. सर्वनामाचे मुख्य प्रकार किती? 6. सर्वनामाचे मुख्य प्रकार 6 आहेत. खालीलपैकी सहमतीदर्शक केवलप्रयोगी अव्यय ओळखा. हे सहमतीदर्शक केवलप्रयोगी अव्यय आहे. मी पोलीस व्हावे म्हणून मी मेहनत घेतो या वाक्याचा प्रकार कोणता? उद्देशबोधक मिश्र वाक्य. हे मी पोलीस व्हावे म्हणून मी मेहनत घेतो या वाक्याचा प्रकार आहे. द्विगुणित आनंद यातील विशेषणाचा प्रकार ओळखा. आवृत्तीवाचक संख्याविशेषण हे द्विगुणित आनंद यातील विशेषणाचा प्रकार आहे. सामान्य सर्वनाम असलेले वाक्य कोणते? कोणी यावे कोणी जावे हे सामान्य सर्वनाम असलेले वाक्य आहे. आपण येता का फिरायला या वाक्यातील सर्वनाम ओळखा. आपण हे आपण येता का फिरायला या वाक्यातील सर्वनाम आहे. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण 50,000 प्लस बिग MCQ प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.